Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज वार शुक्रवार. तर मित्रांनो, आज सोयाबीन दरामध्ये किती बदल झाला मित्रांनो बघा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.